पाणी चालू केले आता प्यायला पाणी. मका तोडायचं काम चालू आहे आमचं. मित्रांनो बघा, मका तोडायचं काम चालू आहे आमचा. मका तोडायचं चाललंय आता. पाणी भरून घेतो. नीट नीट नीट. वाढला का? जास्त प्रेशर वाढला. बोर चालू केला. कसे वातावरण रानातलं, एक नंबर. प्यायला पाणी. तर मला पण चालू करावं लागेल तोडायला. खुडली मका, आता तोडायला चालू करायची. मकवान मकवान तोडायचं काम चालू आहे आता. चला आता घेऊन जाऊ. ओकेच, असं हातात घेऊन जावं लागतंय. आयुष्यभर. चला हळू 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 हळू.
देऊ उचलून हांडा. तुम्ही तोडता का मी मोडते कणस राहिलेले?
हां हां.
हं?
हो. चला, मला जेवण करू द्या अगोदर. मला भूक लागलेली आहे. मी सकाळी काही जेवलो नाही. एक तांब्या कांद्याची पात चांगली घ्यायची.
कुठला घ्यायचा कांदा? काढला एक, एक पत्तीचा कांदा, एक खावाचा.
शापूची भाजी केली, कालवण केले, कोणतं देऊ आधी?
शापूची भाजी दे आणि कालवण पण दे, थोडं थोडं दे.
तांबे.
काय काय झालं? मी नाही जेवलो अजून. आता मी जेवतो. कसं आहे वातावरण रानातलं? इकडून कांदा, तिकडून कांदा, इकडं मका. आता मका काढायचं चालू आहे, मकवान. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. कसा वाटला व्हिडिओ सांगा. तर जेवण करतो. या जेवायला कांदा, भाकर, भाजी आणि कालवण कशाच गेले? काय लागलंय?